नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, सगळ्यांचं स्वागत करतो. आता विद्यार्थी मित्रांनो, अ, तुमचं जे डी व्ही आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबाबत बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी अ, प्रश्न विचारताना दिसतात. बऱ्याचशा विद्यार्थिनींचा सुद्धा प्रश्न असा असतो की सर, अ, माझ्या नावात बदल आहे, माझ्या आडनावामध्ये बदल आहे, तर आम्ही काय केलं पाहिजे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तिथं अडचण निर्माण होईल का? तर त्याबाबतच आज थोडक्यात तुम्हाला मी ते सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा अ, जो प्रश्न आहे तो म्हणजे मित्रांनो, मायनर जर चूक असेल तुमच्या अ, काही डॉक्युमेंटमध्ये, उदाहरणार्थ काही लोकांचं वडिलांचं नाव वामन असतं आणि काही डॉक्युमेंटवर त्या ठिकाणी वामनराव या पद्धतीने लिहिलेलं असतं, तर अशा वेळी केवळ एक शंभर रुपयाचं ॲफिडेविट जरी तुम्ही करून ठेवलं की दोन्ही नावाची व्यक्ती एकच आहे, अ, असं ॲफिडेविट जरी तुम्ही करून ठेवलं तरी ते सफिशियंट असणार आहे. आता बऱ्याचदा काय होतं की नावच त्या ठिकाणी बदललेलं असतं. सुनील असेल तर अ, एखाद्या व्यक्तीचं नाव संजय होऊन जातं किंवा काही डॉक्युमेंटवर त्या ठिकाणी आता उदाहरणार्थ माझ्या काही डॉक्युमेंटवर नितीन आणि काही डॉक्युमेंटवर नितीन कुमार, तर अशा वेळी मात्र मग तो बराचसा म्हणजे एकदमच नावच चेंज आहे तर अशा वेळी अ, त्या ठिकाणी ॲफिडेविट चालत नाही किंवा जर आडनावातच त्या ठिकाणी चेंज असेल तर तेव्हा देखील ॲफिडेविट चालत नाही. तर त्याच्यासाठी राजपत्र करून घेणं फार फार गरजेचं आहे. आता राजपत्राची प्रोसिजरसुद्धा ऑनलाईन त्या ठिकाणी तात्काळ ते तुम्हाला मिळून जात असतं. त्यामुळे अ, जे काही गव्हर्मेंट प्रेस आहे मुंबई या ठिकाणी, तर त्याची वेबसाईट आहे, अ, तर ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये अ, टाकून देणार आहे. तर त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं गॅझेट तयार करून घ्या आणि गॅझेट एकदाचं तयार झालं तर सगळ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, सगळ्या व्यवहारांना, सगळ्या ठिकाणी त्या ठि हे नावात बदल झालेलं गॅझेट चालतं. त्यामुळे आपण त्या ठिकाणी मनातून ती शंका काढून टाका. काही मायनर स्पेलिंग मिस्टेक असेल, आता काही लोकांचं नाव सुमित असतं तर S U M I T, तर काही लोकांचं S U M double E T या पद्धतीने देखील डॉक्युमेंट्स असतात, तर त्याला एक साधं ॲफिडेविट केलं तरी ते सफिशियंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर फारच मोठा बदल आहे आडनावात किंवा नावात तर त्या ठिकाणी गॅझेट केलं पाहिजे. हे गॅझेट सगळ्या ठिकाणी चालत असतं. ॲफिडेविटसुद्धा त्या ठिकाणी बऱ्याचशा शासकीय कार्यालयांमध्ये ॲफिडेविट कन्सिडर करत असतात डी व्हीच्या वेळी, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. ज्या महिला असतील, विद्यार्थिनी असतील, जर त्यांचं <clears throat> marriage झालेलं असेल तर लग्नापूर्वीचे आणि लग्नानंतरचे नावात बदल जे आहे तर त्याचं एक गॅझेट केलं तरी चालेल किंवा लग्नापूर्वी.